आणि उरलेलं सोयाबीन साडेतीन हजार चार हजार किलो शेतकऱ्याची त्या दरात विकलं.
चष्मा लागेल, दाबूनच दे, असा काही विषय नाही.
ही वस्तुस्थिती आहे. मी लागलं तर रेकॉर्ड मी तुमच्यासमोर मांडतो. आता एका इकडे हमी भाव भेटत नाही मार्केटमध्ये.
नक्कीच या ठिकाणी आताच बच्चू भाऊ कडू यांनी सांगितलेलं आहे, पण आश्वासन दिलेलं आहे, पण ते आश्वासन लोकांना मान्य आहे की नाही आहे ते म्हणे. काय सांगाल दादा, आश्वासन दिलं?
भाऊ बच्चू भाऊ हे करून राहिले, कास्तकारासाठी करून राहिले, हे योग्य आहे त्यांचं आणि आमचा त्यांना पाठिंबा आहे. हे मी लहान जरी लहान असन, मी एक शेतकऱ्याचा मुलगा, कसं दुखते काय दुखते शेतकऱ्याला माहित आहे. हे फक्त चॉकलेट देतात देवेंद्र फडणवीस साहेब, काहीच करत नाही. निवडणुकीच्या अगोदर यांनी सांगितलं होतं सातबारा कोरा करू, यांनी सातबारा कोरा का नाही केला सत्तेत आल्यावर?
पण आता सर्वे करून म्हणतात ना माफी देऊ म्हणून,
सर्वे करून काही खरं नाही यांचं, चॉकलेट देतात फक्त हे, बाकी काही खोटं बोलणारा मुख्यमंत्री खोटा बोलणारा. आज सातबारा कोरा नाही केला तर हजारो कास्तकार मरतात. यांनी केलाच पाहिजे. बँकेत डाटा तयार आहे यांचा, सगळं काही आहे. हे हुशार आहे. आता म्हणतात अजित पवार साहेबांनी म्हटलं की म्हणे कर्ज भरा, कुठून भरणार शेतकरी कर्ज?
मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांसोबत बोलून दिलं आहे.
काही बोलून नाही. मुख्यमंत्री साहेब चॉकलेट देतात, चॉकलेट एक नंबर. तुरीचे भाव नाही वाढले, सोयाबीन नाही, कापूस नाही, बाहेर देशातून आयात करते. मोठे मोठे अंबानी अदानीचे आहे फक्त बीजेपी सरकार, बाकी कोणाचं नाही आहे. गोरगरिबाचं सरकार आहे नाही. ह्या सरकारचा निषेध असो. सगळे जे कर्ज माफ करते, याला बोला त्याला बोलते.
भाऊ गेली सहा दिवसापासून अन्नत्याग करीत आहे, भाऊच्या आरोग्याकडे पुढे लक्ष द्यावं लागेल ना.
भाऊला आम्ही काली भेटून गेलो, भाऊनी सांगितलं माझ्या तब्येतच्या इकडे काही बघू नका, जोपर्यंत शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नाही तोपर्यंत मी आंदोलन उपोषण सोडत नाही.
आज भाऊला जे आश्वासन दिलं भाऊन मग अन्नत्याग उपोषण सोडावं चालू ठेवावं,
भाऊने जोपर्यंत भाऊ म्हणेल तसं, जोपर्यंत तिकून ऑर्डर येत नाही, पूर्ण म्हणत नाही का कर्ज माफ झालं, तोपर्यंत भाऊ आंदोलन करन.
म्हणजे कॅबिनेट बोलावून हा प्रस्ताव जो आहे सरकारने पास केल्याच्या
कॅबिनेट मुख्यमंत्र्याच्या ऐकल्याचा आहे, स्वतःचा निर्णय नाही आहे कॅबिनेट मंत्र्याचा.
नाही, नाही, या संदर्भात या निर्णयाच्या संदर्भात सरकारने एक कॅबिनेट बोलवा बोलवावी काय
हाव
आणि त्यामध्ये हा निर्णय घ्यावा असं वाटतं तुमचं म्हणणं?
इथे इथे देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथे याव, देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथे याव. तुम्हाला कोणी शोरूमचे उद्घाटन करायला जाऊ शकतात ते?
मुख्यमंत्र्याचं पिल्लू इथं आलं ना,
मग मुख्यमंत्री लग्नात जाते, कोणाच्या ऑफिसचे हे करायसाठी जाते, तर इथं का नाही येत बुवा?
मग त्या कॅबिनेट कॅबिनेट आलं ना इथं, म्हणजे मुख्यमंत्र्याला वेळ नाही का इथं? हे बावनकुळेला पाठवलं इथं कोणतं काम?
बावनकुळे साहेब कठपुतली आहे देवेंद्र फडणवीसचे.
महसूल मंत्री पण आहेत ना बावनकुळे साहेब,
अहो, सगळं काही असेल तरी तो माणूस जे फडणवीस साहेबांनी बोलल्याशिवाय तो माणूस काहीच नाही करू शकत.
साहेब इथे आले हे मान्य नाही तुम्हाला?
नाही, बावनकुळे साहेबांना आम्ही हे नाही घेत.
अरे मी का म्हणलं, कोणती कोणती टीव्ही आहे ते का आपलं, मी का म्हणलं बा- बावनकुळे येऊ शकते, मग मुख्यमंत्र्याला एक वेळ वेळा ह्या सहा दिवसात एखादी वेळा भेट द्यायची गरज नव्हती का इथं?
बोला ना, बोला बोला बोला.
हा, आम्ही वर्धे वर्धेहून आलो, आम्ही इकडून तिकडून आलो, इथं सगळे लोक बाहेरचे आले, मुख्यमंत्र्याला वेळ नाही, नागपूरचेच काय ते ह्या रस्त्याने दहा दहा लागले सर इथून.
दोन दिवसांनी अकोल्याला मुख्यमंत्री साहेब येऊन गेले होते. आम्ही पुण्यावरून आलो आहे.
आता विषय काय आला बँक डाटाचा. बँकेवर डाटा नसेल काय? बँकेवर कोणावर किती कर्ज आहे एका मिनिटात सांगते. उभं राहता बरोबर कर्ज का नाही भरलं, डाटा असेल तेव्हाच मागते ना बँक.
डाटा का हो मला एक सांगा तुम्ही का हो, पीएम किसानचे पैसे टाकता तुम्ही, नमोचे टाकता, बिना ऐकून तर घ्या, हे टाकतात, प्रत्येकाचा शेतकऱ्याचा तुमच्याजवळ डेटा आहे. हा, तुम्ही आधार नंबरवर सगळं पाहू शकता ना. मग हे आता तुम्हाला या डेटा पाहायची का? हे हे लॉलीपॉप या म्हणजे आज या बच्चू भाऊचा आंदोलन मुळाचा आणि इथून इथून घेऊन जाता येईल.
लॉलीपॉप देतात, लॉलीपॉप.
हे आंदोलन स्थगित करण्यासाठी हे आंदोलन स्थगित माय हेच म्हणणं आहे बच्चू भाऊले, आंदोलन तोडू नका, जोपर्यंत सरकारले स- सरकार शेतकऱ्याला कर्जमाफी देत नाही तोपर्यंत उठत नाही इथून.
देवेंद्र फडणवीस साहेब एक नंबरच्या लॉलीपॉप देणार आहे.
कलेक्टरनं एक आदेश काढला तर बँक एका दिवसात पूर्ण डाटा त्याच्या टेबलवर ठेवते, कोणत्या क्षेत्रावर किती कर्ज आहे. हा विषय सांगण्यासारखाच नाही, हे कोणाला पटणारी नाही.
सगळं ऑनलाईन काम आहे, एका मिनिटात सगळं. हे असे समजते का हो? हे नेते लोक निवडून द्या, लाडकी बहीण द्या ना, लेले आता ब- बोलूच शकतो मी यायले.
आता शेतकरी आनंदी राहिला.
आम्हाला आम्हाला स- स- हमी भाव पाहिजे.
वीज बिल माफ केलं ना?
कोणा भोकात केलं, कोणा भोकात केलं?
वीज बिल आता चालू झालं,
चालू झालं, सगळं चालू आहे.
वीज बिल चालू झालं, शेतकऱ्याला वीज बिल चालू झालं.
बघू शकता, हा आक्रोश बघू शकता अ, तुम्ही. अ, जे या बैठकीमध्ये जे बोलल्या गेलं आहे ते लोकांना मान्य नाही आहे आणि लोकांचं एकच म्हणणं आहे की जोपर्यंत मुख्यमंत्री या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आंदोलन बच्चू भाऊ कडून सोडू नये असं या ठिकाणी का- कार्यकर्ते म्हणतात आहे. अ, जे बावनकुळे साहेबांसोबत जे चर्चा झालेली आहे अ, ते चर्चा सुद्धा या ठिकाणी मान्य नाही आहे अ, असं एकंदरीत सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतंय आहे. आणि अ, नक्कीच अ, त्वरित निर्णय घ्यावा, सातबारा कोरा करावा, अपंगांना दिव्यांगांना सहा हजार रुपये सहा
ईश्वराची शपथ घेऊन, ईश्वराची शपथ घेतो म्हणे, सत्तेत बसल्याबरोबर कर्ज माफ करतो. ईश्वराची शपथ घेऊन ते कर्ज माफ नाही करू शकत. एवढं बोगस सरकार आम्ही अजूनही नाही पाहिलं. काँग्रेसच्या सरकारमध्ये असं झालं नाही. एवढं बोगस सरकार आहे का ह्या सरकारने एकोणतीस नंतर तर जनतेनं निवडून द्यावं नाही आणि आयुष्यातही बसावं नाही येईन. बच्चू कडू! बच्चू कडू!
बोला बोला.
वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज ही पावनभूमी आहे. वंदनीय महाराजांनी सर्व गोष्टी शेतकऱ्यासाठी केली आणि ग्रामगीता ही शेतकऱ्याला अर्पण केली. तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा नेता म्हणजे ओळखला जाणारा एक माननीय बच्चूभाऊ कडू आहे. बच्चूभाऊ कडूंच्या मागण्या खूप मोठ्या नाही, खूप छोट्या छोट्याच आहे. आणि त्यांनी आश्वासन मध्ये सांगितलं आपल्याला बीजेपी सरकार फक्त आश्वासन देते. तर आश्वासनामध्ये आपल्याला काय सांगितलं आता की आम्ही डाटा कलेक्शन करू. हो, एका बटनीवर डाटा मिळतो. आधार कार्ड, पॅन कार्डवर माणसाला सर्व सापडते. माणसाचं कुठला रुपया कुठं गेला आणि शेतकऱ्याचं सापडत नाही. शेतकऱ्याच्या अकाउंटवर करोड रुपये आहे की लाख रुपये आहे, मग लाख रुपयाचा डाटा तुम्हाला मिळत का नाही? प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी समिती गठीत करा लागते. आणि महाराष्ट्राचे एवढे प्रश्न कधी मार्गी लावाल? बच्चूभाऊ कडूंची खूप छोटी मागणी आहे, ती शेतकऱ्याची मागणी आहे आणि वंदनीय महाराजांच्या भूमीमध्ये आहे. जशी महाराजांनी ग्रामगीता ही कोणाला अर्पण न करता शेतकऱ्याला केली, तसा शेतकऱ्याचा कैवारी हा शेतकऱ्याचा कैवारी गुरुकुंजामध्ये लढत आहे. त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या पाहिजे. बच्चू कडू हा एक झोपलेला वाघ आहे आणि तो जर थोडासा जरी इशारा केला तर महाराष्ट्रात चौथळ्याशिवाय राहणार नाही. बच्चू भाऊ तुम आगे
नक्कीच आपण बघू शकता ह्या प्रतिक्रिया ज्या आहे कार्यकर्त्यांच्या आहे आणि मागणी
मला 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 एकच आता
बोला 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 थांबून जा, थांबून जा, थोडं थांबून जा, थांबून जा, थांबून जा, थांबून जा, थांबून जा, थोडं थांबून जा.
मी काय म्हणतो, बावनकुळे साहेब आले इथं, कर्जमाफीवर तर बोला म्हणा, कर्जमाफीवर बोला का म्हणजे उद्या पाहून परवा पाहून हे नाही पाहिजे आम्हाला. हा.
बरेच कार्यकर्त्यांच्या भावना ही आहे की सरकारवर विश्वास नाही आहे. आता मग सरकारवर विश्वास नाही तर मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी यावं असंही काही कार्यकर्त्यांचं मत आहे. तर नक्कीच काही कार्यकर्ते माझ्या पाठीसोबत उभे आहे, थोडं त्यांच्यासोबत जर जाणून घेऊया. जे बावनकुळे यांनी जे आता आपल्याला सांगितलं आहे, तुम्ही सगळ्या लोकांनी ऐकलेलंच आहे, तुम्ही ऐकलेलंच आहे सगळं. काय वाटते तुम्हाला म्हणजे निर्णय?
मी बावनकुळे साहेबाला आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुमच्या तुमचे जे शासकीय कार्यक्रम, बीजेपीचे कार्यक्रम आहे, मोदी साहेबाचे तेरा वर्ष झाले त्याचे तुम्ही प्रपोगंडा घेऊन जिथं तिथं कार्यक्रम करून राहिले आणि इथं येऊन तुम्ही भावनिक लोकांना करून किंवा विमान क्रॅश झाला, आमच्या सद्भावना त्यांच्यासोबत आहे. आम्ही शे आम्ही शेतकऱ्याचे मुलं आहे तर आम्हाला म्हणतात नंतर आंदोलन करता येईल, आम्ही पेरणी केव्हा करायची? म्हणजे या शेतकऱ्याचा खरोखर जिव्हाळ्याचा विषय आहे. सहा दिवसानंतर आमच्या डॉक्टर सांगतात की सहा दिवस म्हणजे तीन दिवसानंतर जेवण जर झालं नाही तर इथं खुना पडतात, डॉक्टर सांगतात आतमधून.
तर आमचे बच्चू भाऊ ज्यांना आम्ही देवासमान मानतो आणि ते शेतकऱ्याचे कैवारी आहे, तर त्यांचा जीवन आज पणाला लागलाय. ते सहा दिवसानंतर पालकमंत्री असून भेटायला आले. हे विमानानं भुर्र इकडे जाते, भुर्र तिकडे जाते, तेव्हा याच्या ह्या सर्वसाधारण शेतकऱ्याच्या
पण बावनकुळे साहेबांनी सांगितलं आहे की कर्जमाफीचा जो विषय आहे त्या संदर्भात एक समिती गठीत करू, ते समितीचा तो अहवाल येईल, त्यानंतर कर्जमाफी करू. याचा हे तुम्ही या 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 यांना कसं बघता?
त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा सांगितलं होतं की तुमचा सातबारा कोरा करा, आणि अदानी अंबानीनं मागितलं होतं कर्जमाफी, त्याचा क्रायटेरिया ठरवला होता का? त्यांचं कसं केलं, त्यांचं कसं केलं? जेव्हा यांना जर माफी द्यायची होती शेत शेतकऱ्याचे शेत शेतकऱ्याची कर्जमाफी द्यासाठी समिती करायची होती, तर मग जेव्हा तुम्ही आश्वासन दिलं तेव्हाच तुमचं सरकार होतं, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आता जे सीएम उपमुख्यमंत्री होते, त्यांनी तेव्हा का बरं नाही केलं? आणि आता सहा महिने झाले, सहा महिने हे झोपीत होते का? आ आणि तुम्हाला जर हे करायचं आहे, याच्या सरसकट जे आता शासनाचे शासनाचे जे पैसे शेतकऱ्यांचे बँकेनं गठवले होते, जे अनुदानाच्या स्वरूपात भेटले, त्यांनी जबरदस्तीनं शेतकऱ्याकडून इकडून तिकडून उसने सोनं गहाण ठेवून भरून घेतले, त्यांचंही कर्जमाफी झाली पाहिजे. सरसकट कर्जमाफी दोन लाख अल्पभूधारक, काही क्रायटेरिया नाही. अंबानीनं मागितलं होतं का तुम्ही सांगा? अदानीनं मागितलं होतं का? त्याच्याबद्दल न्यूज चॅनलमध्ये तुम्ही दाखवलं काय? त्याचं एवढा लाख कोटी तुम्ही कसं केलं? हा प्रश्न पहिले आमचा मोदी साहेबाले आहे, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाले आहे. आणि अजित दादा काय म्हणते, पैसेच नाही म्हणते. लाडली बहिणी मागितली होती का कोण? लाडली बहिणा कोण मागितली होती का? तरी दिली ना बुवा तुम्ही. मग कोणाचे सामाजिक न्यायाचे पैसे वळवले, याचे वळवले. मग तुम्ही एका अपंगाचे सहा महिन्यापासून पैसे नाही देऊन राहिले, त्याचे पंधराशे रुपये देऊन नाही राहिले, इकडे बहीण लाडकी बहिणीला पंधराशे देऊन राहिले. फक्त तुमचा ह्या जुमला आहे. आमचे बच्चू भाऊ त्याला बळी पडणार नाही,
नाही, पण आता एकंदरीतच बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी जे आश्वासन दिलं ते तुम्हाला मान्य आहे का?
अजिबात मान्य नाही आहे. एक नंबर जुमलेबाज आहे, देवेंद्र फडणवीसनं पाठवलेला शिकरा आहे, त्याच्याबद्दल यांच्यापाशी निर्णय क्षमता शून्य आहे. आमच्या अमरावती जिल्ह्यात सहा बीजेपीचे आमदार आहे आणि नागपूर जिल्ह्याचा माणूस आणि विदर्भाचा महत्वाचा गोष्ट मुख्यमंत्री आहे, विदर्भाचेच आमचे पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचे आहे आणि विदर्भाचेच दोन दोन तीन तीन मंत्री असल्यावर येईल काय प्रॉब्लेम आहे? काय प्रॉब्लेम आहे? हेच दोन हजार चौदाच्या अगोदर घंटी वाजवत होते रस्त्यावर, सहा हजार रुपये भाव द्या. आमचं काय म्हणणं आहे भाऊचं, कापणी ते पेरणी हमी भाव द्या, त्याचे पाचशे रुपये भाव करा, शेतकऱ्या आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन द्या.
पण बावनकुळे साहेबांनी जे सांगितलं ते थोडं भा-, भाऊनी मानलं ना?
भाऊनी मानलं नाही, भाऊंनी भाऊंनी फक्त कार्यकर्त्यांना विचारासाठी आज आमच्या वरुड तालुक्यातील एका कार्यकर्त्यांनी वीस प्राशन केलं. आ आज त्याच्या जीवाला धोका आहे, तो ऍडमिट आहे, त्याचा हिशोब कोण हे सांगून राहिला आम्हाला.
बिलकुल.
विमान क्रॅशचा भावनिक विषय बनून राहिला.
आता उद्या कार्यकर्त्यांसोबत भाऊ बैठक घेतील तर तुमचा कार्यकर्त्याचा भाऊला काय म-, मत राहील, म्हणणं राहील?
हा, भाऊला आमचं एवढंच म्हणणं आहे, ज्या विषयासाठी संपूर्ण महाराष्ट्रातल्या अल्पभूधारक जे शेतकरी क्रायटेरिया दोन लाख तीन लाख काय बसते ते सगळ्यांनाच कर्जमाफी झाली पाहिजे आणि आपल्याला लेखी स्वरूपात, आणि हे पालकमंत्री यांचं गिंचं काही नाही, फक्त आपल्याला मुख्यमंत्री साहेबाचं व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन नाही, मुख्यमंत्री साहेब विमानाने येते नाही इथं अर्ध्या घंट्यात, येते ना आपल्या घरी येते ना शनिवारी रविवारी इथं भेटाले नागपूरले विमान इकडे या समाधीस्थळी आपल्या तुकडोजी महाराजच्या.
मुख्यमंत्री साहेब इथं आले पाहिजे अशी मागणी आहे का तुमची?
हा, नाही, आमची मागणी नाही आहे, त्यांनी केलं पाहिजे. मुख्यमंत्री साहेब एकही शब्द बोल- बोलत नाही, बाकीचे कोणी मंत्री बोल नाही नाही फोन आज बोलून दिलं, सहा दिवसाच्या अगोदर पासून का बरं बोलले नाही?
आज फोनवर बोलून दिलं ना, समाधानी नाही का तरी तुम्ही?
आम्ही समाधानी नाही आहे, आमचा त्याच्यावर तीळ मात्र विश्वास नाही आहे. सहा महिन्याच्या अगोदर कोण मागतली होती कर्जमाफी, पण आम्ही कोरा करू. मग अदानी अंबानीचे हे नाही, याला सातबारे कोरे करायचे आहे का आमच्या नावाचे सातबारे ते अदानी अंबानीच्या नावाने लावायचे आहे? याचं प्र- याचं उत्तर आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे.
पण भाऊ आपल्याला भाऊच्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल.
आता भाऊच्या तप हा
गेली सहा दिवसापासून भाऊच्या पोटात अन्न नाही आहे, अन्न नाही आहे, तब्येत खालावत जात जा- चाललेली आहे आणि आपला पोशिंदा त्यांच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागेल ना.
तर तीन दिवसापासून आमचा पोशिंदा सक्षम आहे. कोणत्याही संकटाला उरावर घ्यायसाठी जर देशातला कुणी पोशिंदा आहे तर शेतकरी सगळ्या गोष्टी सहन करू शकते. या जगातला एक नंबरचा इमानदार प्राणी जय जवान न जय किसान, त्याच्यावर तर कोणीच नाही आहे. त्यामुळे आमच्या भाऊची तब्येत आता तीन दिवसापासून खालावली आहे. मग यांनी तीन दिवसाच्या आधी आले पाहिजे होतं ना, हे कुठे बिझी होते? हे जे सांगून राहिले यानं खाणं सोडलं काय? विमान क्रॅश झालं तर अन्न खाणं सोडलं काय? मग शेतकऱ्याच्या मागणीसाठी जर इथे आले यायला तकलीफ काय? इथं सहा आमदार आहे, अमरावती जिल्ह्यात सहा आमदार आहे बीजेपीचे, त्यातला एकही आला नाही, प्रॉपर इथचा आमदार आला नाही. हे प्रश्न तुम्ही त्याला विचारला पाहिजे.
नाही, नाही, पालकमंत्री झाले ना, आमदाराचा काय प्रश्न आहे?
आता पालक पालकमंत्री सहा दिवसानंतर आले ना, ते दोन दिवसाच्या नंतर येऊ शकले असते. ते काय ते एवढे बिझी कुठं होते? ते कुठे होते सांगा ना. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे पत्रकार म्हणून. आमच्या भाऊ भाऊची पत्नी इथं रडून राहिली, लहान मुलगा त्यांचा सतरा वर्षाचा मुलगा दोन दिवसापासून उपोषणाला बसला.
काय पत्रकारांसोबत बोललेच नाही, जे भाषणात दिले आहे तेच आहे म्हणाले, पत्रकारांसोबत बोलले नाही.
हा ते हा तर पत्रकारांना पत्रकारांनी तुम्ही त्यांच्या याच्यावर जाऊन पडा, त्यांना प्रश्न विचारा. ह्या शेतकऱ्याचा तुम्ही व्यापाऱ्याचे मंत्रिमंडळ आहे तुमचं का शेतकऱ्याचं मंत्रिमंडळ आहे? शिवाजी महाराजच्या घोषणा करून, शेतकऱ्याच्या घोषणा करून हे निवडून आले आणि यांचं तीळ मात्र शेतकऱ्याबद्दल संवेदना नाही आहे. आता मी एक तुम्हाला शॅम्पल म्हणून आमच्या भागात संत्रा मोसंबीचे पैसे अनुदान आले तर अर्ध्या अर्ध्या लोकांचे अजून पैसे भेटले नाही. हे म्हणते पैसे नाही आहे, पैसे गेले कुठं? तुमच्यापाशी तुमचा हिशोब तारतम्य नाही आहे तर तुम्ही घोषणा कशाला करता?
केंद्र सरकार पण पैसे टाकत आहे ना.
हा तर मागायला पाहिजे ना, मागायला पाहिजे ना. यायचं वरतपासून तर खालतेपर्यंत सरकार इथं आहे, ते तर अमेरिकेत बी बसवायच्या तयारीत आहे आता मोदी साहेब.
बरं, आता एकंदरीत तुम तुमची काय अं, मागणी राहील? कारण भाऊ
आमची एवढीच माग आमची एवढीच मागणी आहे, भाऊंनी ज्या सतरा मागण्या दिल्या आहे ना, त्या सतराही मागण्या ह्या तुम्ही तपासून पहा की ह्या सर्वसामान्याच्या निगडीत मागण्या आहे. यांच्यावर चर्चा करून तुमचा आम्हाला तर काही माहित नाही मंत्रिमंडळात काय होते, भाऊला अनुभव आहे, भाऊ जो निर्णय घेईल. आणि फक्त कर्ज माफी हा मेन मुद्दा आहे. कुणी कर्जमाफी आणि दिव्यांगांना सहा हजार मानधन आणि त्यांना महिन्याच्या महिन्या एक तारखेला त्याच्या खात्यात जमा झाले पाहिजे, एवढी आमची रास्त मागणी आहे.
कर्जमाफी महत्वाचं. बावनकुळे साहेबांनी वारंवार विनंती केल्याच्या नंतरही भाऊन आज निंबू पाणी घेतलेलं नाही बावनकुळे साहेबांच्या हातून.
कारण की कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय, शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय भाऊ आता कोणताही निर्णय घेणार नाही. हे आंदोलन एका पक्षाचं नाही, जातीचं नाही, पण शेतकऱ्यांना हातात घेतलेलं कार्य आहे. त्यामुळे भाऊ शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय कोणताच निर्णय घेणार नाही.
नक्कीच बच्चू भाऊ कडू जे आहे ते कार्यकर्त्यांना शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय निर्णय घ्या. तसं बच्चू भाऊनी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या समोरच तशी घोषणा केलेली आहे की आम्ही उद्या बैठक घेऊ आणि आमच्या कार्यकर्त्याचं काय मत पडते ते जाणून घेऊ, त्यानंतरच आम्ही उपोषण मागे घ्यायचं किंवा नाही घ्यायचं ते ठरवू. पण एकंदरीतच या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री आले, बच्चू भाऊंना वारंवार विनंती केली का तुम्ही आंदोलन सोडा आणि दुसरी विनंती हे सुद्धा केली की जागोजागी जे कार्यकर्ते जे आक्रमक होऊन आंदोलन करत आहे, तहसीलदारांच्या तहसीलमध्ये जाऊन आंदोलन करत आहे, ते आंदोलन करू नका अशी सुद्धा विनंती केली आहे. म्हणजे कुठेतरी सरकारला आंदोलनाची धडकी सुद्धा बसलेलीच आहे. आता नक्कीच आता या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यायला पाहिजे होतं अशी मागणी सुद्धा या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आता बघूया उद्या बच्चू भाऊ आपल्या कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतील आणि त्या बैठकीमध्ये काय निर्णय बच्चू भाऊ घेतात याकडे शासनाचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.